नमस्कार फ्रेंड्स, ssj education या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, उद्यापासून म्हणजेच पाच फेब्रुवारीपासून जिल्हा न्यायालयाच्या क्लर्कची एक्झाम सुरू होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर शिपाई किंवा हमालची परीक्षा आहे ती होणार आहे, आधी क्लर्क. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत फ्रेंड्स. उद्यापासून एक्झाम होणार आहे, सर्वांसाठी सर्वांना एक्झामसाठी ऑल the best. ठीक आहे. आता याच्यामध्ये बघा, तर पॅटर्न कसा आहे एक्झामचा. त्याच्यामध्ये general knowledge, knowledge of language आधी बघा सोळा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आठ प्रश्न मराठी ग्रामरवरती येणार आणि आठ प्रश्न इंग्लिश ग्रामरवरती येणार. सोळा मार्क, एक प्रश्न एक मार्कला. जनरल नॉलेजमध्ये सोळा प्रश्न आहेत, सोळा मार्क्स. ठीक आहे. त्याच्यामध्ये मग इतिहास, भूगोल या गोष्टीवर पडतील, त्यांनी जे सिलेबसमध्ये दिलेलं आहे तशा टॉपिकनुसार पडतील. आणि कॉम्प्युटर नॉलेज याच्यावरती आठ प्रश्न आहेत. तर चाळीस प्रश्न आहेत, प्रत्येक प्रश्न एक मार्कला, चाळीस मार्कची एक्झाम आहे. तर या गोष्टी लक्षात ठेवा. अजून एक आपण महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत फ्रेंड्स. इथे पहा, वेळ किती आहे, चाळीस. ठीक आहे, चाळीस मिनिट आहे, चाळीस प्रश्न, एका प्रश्नासाठी जवळपास एक मिनिट वेळ आहे. <clears throat> तर निगेटिव्ह मार्किंग आहे का फ्रेंड्स? हे पहा, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. नववा पॉईंट जो आहे तो बघा इथे काय म्हणतोय, there will be there will be no negative marking of wrong answer attempted. ठीक आहे. तर पेपरची भाषा बघा दोन्ही ह्याच्यामध्ये असणार आहे, इंग्लिश किंवा मराठी. तुम्हाला सुरुवातीला डिफॉल्ट लँग्वेज सिलेक्ट करायची, त्यानंतर तुम्हाला एखाद्या प्रश्नाला वेगळी लँग्वेज हवी असेल, समजा तुम्ही डिफॉल्ट लँग्वेज मराठी आहे आणि तुम्हाला तो प्रश्न इंग्लिशमध्ये हे क वाचायचा आहे, तर तिथे त्या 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 प्रश्नापुरती तुम्ही लँग्वेज ती करू शकता. तर फ्रेंड्स, उद्या होणाऱ्या एक्झामसाठी ऑल the best. या व्हिडिओमध्ये एवढंच. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.